घराजवळ खेळत असताना पाणीसाठ्यासाठी केलेल्या हौदात बुडून दोन वर्षाचा बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना जत तालुक्यातील तिप्पेहळ्ळी गावात घडली. निशांत निलेश शिंदे, वय वर्ष दोन, असे मृत मुलाचे नाव आहे. शुक्रवारी दुपारी निशांत हा घरासमोर खेळत असताना अचानक तोल गेल्याने तो पाण्याने भरलेल्या हौदात पडला. त्यावेळी घरातील पुरुष कामानिमित्त बाहेर होते, तर महिला घरकामात व्यस्त होता. त्यामुळे निशांत पाण्यात पडल्याची कोणालाही कल्पना आली नव्हती. सायंकाळी पाच वाजेपर्यंत निशांत दिसून न आल्याने नातेवाईकांनी शोध घेतला असता घराशेजारील हौदात त्याचा मृतदेह आढळून आला. तेव्हा कुटुंबीयांनी निशांतला तात्काळ जत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासणी करून मृत घोषित केले. उत्तर तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे निशांत यांच्या आई-वडिलांना मोठा धक्का बसला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत. तसेच एका वर्षाचा बालकाचा अशा प्रकारे निधन झाल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.